Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
kankavli पोलिसांकडून मिशन ऑल आउट अंतर्गत वीस वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई शनिवारी रात्री सात ते दहाच्या दरम्यान करण्यात आली आहे. यामध्ये विना लायसन, ट्रिपल सीट, अवजड वाहनांवर क्लीनर नसणे तसेच नंबर प्लेट नसणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये सतरा हजार चारशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या सूचनेनुसार kankavli पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी kankavli शहरातील हॉटेल, लॉज यांची देखील तपासणी करण्यात आली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.